YAVATMAL जिल्ह्यातील पुसद शहरातील अनेक लोकांचे जन्म प्रमाणपत्र बोगस असल्याचा सोमय्यांचा दावा आहे. पुसदमध्ये बांगलादेशी असल्याचा खळबळजनक आरोप किरीट सोमय्या यांनी केल्यानंतर सोमय्या आज पुसद पोलीस स्टेशनला दाखल झालेत. त्यांच्या स्वागतासाठी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने शहर पोलीस स्टेशनला गर्दी करत असताना दिसून आले. यावेळी पंजाब भोयर तालुका अध्यक्ष पुसद यांनी हातोडा गिफ्ट देऊन आपल्या भावना व्यक्त केल्या. सोमय्या हे पन्नास जन्म प्रमाणपत्र संदर्भात पुसद शहर ठाणेदार उमेश बेसकर यांच्याशी चर्चा करून गुन्हा दाखल करण्यात संदर्भात सध्या चर्चा सुरू आहे. तर या चर्चेदरम्यान मुख्याधिकारी अरुण वायकोस तसेच तहसीलदार महादेव जोरवर उपस्थित आहेत.
आज पोलीस स्टेशन पुसद शहर येथे आदरणीय किरीट सोमय्याजी माजी खासदार साहेब आले होते. त्यांचं म्हणणं होतं की <clears throat> पुसद शहरामध्ये काही लोकांना जन्ममृत्यूचे प्रमाणपत्र हे बोगस वाटल्या गेलेले आहे, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. सखोल चौकशी करून ज्याच्यामध्ये जे कोणी दोषी आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर त्यांनी त्याबाबत आम्हाला एक तक्रार अर्ज दिलेला आहे. ते आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा करून पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे. हा, त्यांनी आम्हाला जे एक काही प्रपोजल दिलेलं आहे त्या प्रपोजलमध्ये काही लोकांची नावे आहे आणि सोबतच त्यांनी काही पोलीस स्टेशनला झालेले एफ आय आर दाखल केलेले आणि काही एक एस ओ पी दिलेली आहे आम्हाला. त्या एस ओ पीचे सगळं ते त्या पद्धतीने पालन करून तुम्ही पुढील कारवाई त्याप्रमाणे करा असं त्यांचं म्हणणं होतं. नाही, आता आम्ही माझ्या वरिष्ठ अधिकारी साहेबांसोबत चर्चा करून घेतो आणि त्याच्यानंतर समोर काय स्टेप घेता येईल त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई करून घेण्यात येईल.
आपलं नाव?
मी उमेश बेसरकर, पोलीस स्टेशन पुसद शहर पोलीस निरीक्षक.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.